सकाळी सकाळी या मंगलमय वातावरणात माझा प्रणाम स्वीकार कर. आणखी काय मागू तुला? आयुष्यात खूप दुःख the less, सहन करायला लावलंस, पण आता एवढं चांगलं आयुष्य दिलंयस ना की तुझ्या पुढे काहीच मागावंसं वाटत नाही. फक्त तुझे आभार मानावेसे वाटतात. जीवनात वाईट दिवस दाखवलेस, दुःख the less, पण त्याच परतीच्या काळात एक दादा दिलास, माझा मन्या दादा, ज्यांनी मला सावरला, मला जगायला शिकवलं. एवढंच नाही तर तर आपल्या या घरात मला आसरा सुद्धा दिलाय. खरंच या स्वार्थी जगात कोणच कोणासाठी एवढं करत नाही जेवढं माझ्या मन्या दादाने माझ्यासाठी केलंय. तुझ्या चरणी फक्त एकच प्रार्थना आहे, माझ्या दादाच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर आणि आमच्या या घरावरती तुझी ही छत्रछाया अशीच राहू दे.
एक्सक्यूज मी, मी आत येऊ का?
हो साहेब, या ना, बसा. पण मला माफ करा साहेब, मी आपल्याला ओळखले नाही. काही काम होतं का माझ्या दादाकडे आपलं?
कोण मन्नू? त्याच्याकडे काही काम नाही माझं.
तुम्ही ओळखता माझ्या मन्नू दादाला?
होय, तुझ्या मन्नू दादाला आणि तुला पण सुहासिनी.
मला कसं काय ओळखता? कारण मी तर नाही ओळखत आपल्याला, आणि माझ्या दादाला कसं काय ओळखता?
चल, सर्वात आधी मी माझा परिचय देतो. मी वैष्णव, वैष्णव कदम.
एक मिनिट एक मिनिट, वैष्णव कदम म्हणजे ते शिवा इंडस्ट्रीजचे मालक? आणि माझा भाऊ हा तुमच्याकडेच काम करतो ना? सॉरी साहेब, या ना या, बसा बसा, मी चहा आणते. म्हणजे आधी पाणी आणते मग चहा आणते.
नाही सुहासिनी, मी तर चहा प्यायला किंवा बसायला आलो नाही. मला तुझ्याकडेच काम होतं आणि म्हणून मी आलो.
साहेब, आपण यापूर्वी कधी भेटलो नाही, कधी बोललो नाही, मग असा अचानक माझ्याकडे काम?
सांगतो, सगळं सांगतो. तू संत गाडगेबाबा महिला वृद्धाश्रमात काम करतेस ना? एक वर्षापूर्वी तिथं फार मोठा कार्यक्रम झाला. तिथं पारितोषिक वितरक म्हणून मी आलो होतो. तू मागे एका चेअरवर बसली होतीस. मी पहिल्यांदा तुला तिथंच बघितलं आणि निस्वार्थ वृद्धांची सेवा केलीस म्हणून मी तुला पारितोषिक दिलं होतं. आठवलं?
हा, आठवलं. म्हणजे ते श्रीमंत वैष्णव कदम तुम्हीच? अहो, मग मी इथे राहते हे तुम्हाला कोणी सांगितलं? आणि माझ्याकडे काय काम आहे आपलं?
मला तू कोण कुठली हे सगळं काही मन्याने सांगितलं आणि त्यावेळेस मन्याने माझ्याकडे एक प्रस्तावही सुचवला, पण त्या प्रस्तावाबद्दल मी एक वर्ष विचार केला आणि आज आलो तुला बोलायला.
बघा साहेब, तुम्ही काय बोलत आहात, कशाबद्दल बोलत आहात, मला काहीच कळत नाहीये. जरा स्पष्टपणे सांगाल का?
सांगतो, सगळं सांगतो. सुहासिनी, मी या शहरातील सगळ्यात श्रीमंत माणूस. पैसा, अडका, बंगला, गाडी, नोकर चाकर सगळं आहे माझ्याकडे. एवढं सगळं काही असूनही मी भिकारीच. माझी पत्नी माझ्या मुलाला जन्म देऊन निघून गेली. मुलगा कसाबसा मोठा झाला, पण आईच्या प्रेमाला मुकला. मी सुद्धा एवढ्याने एकट्यानेच एवढे दिवस काढले. शेवटी मित्रांनी आप्तेष्टांनी समजावलं आणि बाळाला आईचा आधार मिळावा म्हणून मी तुझ्याकडे आलो.
म्हणजे म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
मला तुझ्याशी लग्न करायचं.
नाही
सुहासिनी, मी तुला मागणी घालायला आलो.
साहेब, हे अशक्य आहे. ज्या आशेने तुम्ही इथे आला ती तुमची आशा कधीच पूर्ण होऊ शकत नाही. हात जोडते तुमच्यापुढे, तुम्ही जा इथून.
का काय कमी आहे माझ्या? रखरखत्या उन्हात जसं एखादं वाटसरू सावलीसाठी झाड शोधतं ना, तसंच तुला शोधत आलो. प्लीज नाही म्हणू नकोस.
साहेब, हे अशक्य आहे. आणि काय माहिती माझ्याविषयी तुम्हाला? काय जाणता काय माझ्याविषयी? माझं आयुष्य, माझं पूर्व आयुष्य तुम्हाला काहीच माहिती नाही. आणि माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या, तुमच्या मनाची आई मीच का हो? त्याला प्रेम व आधार देण्यासाठी मीच का? या जगात अनेक स्त्री आहेत, मग मग तुम्ही माझीच निवड का केली? आणि जर का लग्न करून मी तुमच्या घरात आले आणि संपत्तीसाठी त्या बाळाचा छळ केला तर?
खरं आहे तुझं, सार्थक आहे तुझे हे प्रश्न, पण तुझ्या पूर्वायुष्यात काय घडलं ना हे मी सारं जाणतो. नवल वाटलं ना तुला? तू साकोली जवळच्या एका खेड्यातील रूपानं देखणी पण गरीब घरची स्त्री. तुझं लग्न झालं, एका श्रीमंत माणसाच्या हाती लागली, पण तो श्रीमंत माणूस एवढा दारुडा आणि नीच की त्याने तुझ्या गर्भाचं लिंग परीक्षण केलं. तुझ्या गर्भात मुलगी आहे हे कळताच, हे अपराध आहे हे माहीत असताना सुद्धा त्याने तुला गर्भ पाळण्याचा सल्ला दिला.
पण तू त्याचं ऐकलं नाही व स्वतःच्या मुलीला वाचवण्यासाठी म्हणून अंधाऱ्या रात्रीचा फायदा घेऊन घरून पळून निघून गेली. त्याच्या माणसाने तुझा पाठलाग केला, तुला गाठलं, तुझ्या नवऱ्याने तुझ्या पोटावर एवढे वार केले, एवढे वार केले आणि फेकून दिलं तुला नदीकाठी. जाता जाता त्यांची पण गाडी वादळात सापडली व त्यांचं अपघाती निधन झालं. अशा अवस्थेत तू मनूच्या हाती लागली. मनूने तुला सांभाळलं, सावरलं, पण जेव्हा तू होशमध्ये आलीस तेव्हा मुलगी हरवून बसली होती आणि विधवाही झाली होती.
नकोय मला माझं पूर्व आयुष्य, नकोय मला माझ्या जुन्या आठवणी.
रडू नको सुवासिनी, आता मी तुला शेवटचं सांगतो, मी तुझीच निवड का केली तर वृद्धाश्रमात निस्वार्थ वृद्धांची सेवा करताना बघितलं आणि माझ्या बाळाला आईचा आधार मिळावा म्हणून मी तुझ्याकडे आलो. प्लीज नाही म्हणू नकोस.
मी तुमच्या पुढे हात जोडते. माझ्याविषयी सगळं काही जाणून सुद्धा माझ्याशी लग्न कराल तर या समाजात तुमची बदनामी होईल.
मला समाजाची चिंता नाही आहे सुवासिनी, मला हवाय फक्त माझ्या बाळाला आईचा आधार.
पण या प्रश्नाचं उत्तर मी आताच देऊ शकत नाही, कारण मला एकदा तरी माझ्या दादाला विचारावं लागेल.
कुर्यात सदा मंगलम शुभमंगल सावधान.
म्हणजे म्हणजे हे सगळं काही तुला आधीच माहित होतं दादा?
अगं हे सगळं काही यानेच घडवून आणलं बरं.
हे काय बोलताय साहेब? मी कुठं घडवलं? तुम्हीच तर घडवलं ना जावई बापू.
अरे अजून किती करणार आहेस तू माझ्यासाठी?
सुवासिनी, तू मला दादा म्हणतेस ना, तर मी माझं कर्तव्य पूर्ण केलंय ना, आता तुला तुझं कर्तव्य पूर्ण करायचं. जा साहेबांच्या घरी आणि दे त्या बाळाला आईचं प्रेम आणि म्हण त्याला, बाळा मीच तुझी आई रे म्हणून. आणि हो, आता मंदिरात चला आणि देवाचे दर्शन घ्या. अरे हा, तत्पूर्वी हे हार एकमेकाच्या गळ्यामध्ये घाला. मी आहे ना तुझ्यासोबत तिथे.
देवा, या माझ्या बहिणीला सुखी ठेव रे, सुखी ठेव.